एकादशी स्पेशल कुरकुरीत, चविष्ट, उपवासासाठी परफेक्ट आणि मेन म्हणजे Oil Free sabudana vade. एकदम सोपी रेसिपी. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Cultural Spices. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास आषाढी एकादशी निमित्त उपवासाची नाश्त्याची रेसिपी. कोणताही उपवास असो, हमखास नाश्त्याला केला जाणारा पदार्थ म्हणजे साबुदाणा वडे. पण बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आमचे साबुदाणे वडे तळताना फुटतात किंवा खूप तेलकट होतात, तेल पितात खूप आणि किंवा कच्चे राहतात मध्ये. तर मी आज तुमच्यासाठी खास साबुदाण्याची खमंग अशी रेसिपी घेऊन आली आहे. तेलकट न होणारा, न फुटणारा खुसखुशीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. आणि मी तुम्हाला आज दोन्ही प्रकारे म्हणजे तळून पण साबुदाणा वडा कसा करायचा आणि न तळता हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी एअर फ्रायरमध्ये पण न तळता साबुदाणा वडा बनवून दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. वेळ न घालवता आपण बघूया त्याचे साहित्य. तर साबुदाणा वड्यांसाठी मी इथे 1 कप भिजलेले शाबू घेतलेले आहेत. हा बघा, इतका सॉफ्ट भिजलेला शाबू हवा आहे आपल्याला. तर हे 1 कप शाबू घेतलेले आहेत. हे 0.75 कप मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. खूप बारीक नको आहे आपल्याला, थोडंसं जाडसर कूट हवंय. हा एक बटाटा घेतला आहे उकडून. ह्या 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी अर्धा चमचा एवढी लाल तिखट घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता प्रमाण. चवीपुरतं मीठ आणि तळण्यासाठी तेल. आता सगळ्यात पहिले एका बॉलमध्ये किंवा परातीमध्ये हे भिजलेले शाबू घ्यायचे आहेत. त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. आता हा उकडलेला अर्धा बटाटा आपल्याला किसून टाकायचा आहे. साबुदाणा वड्यामध्ये कधीच बटाटा जास्त वापरायचा नाही, नाहीतर का होतं की बटाटा खूप तेलकट होतो, कुसकुशीत कुरकुरीत बनत नाही आणि थंड झाल्यावर पण सॉगी होतो. म्हणून शेंगदाण्याचं कूट आपल्याला जास्त घालायचं आहे आणि बटाटा कमी वापरायचा आहे. आता या मिरच्या मी खलबत्त्यात थोड्याशा दरदरीत कुटून घेते. तुम्ही पाहिजे तर बारीक चिरून पण मिरची टाकू शकता. आता ही हिरव्या मिरचीची पेस्ट, लाल तिखट आणि मीठ टाकून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे माझं मिश्रण एकजीव करून झालं आहे. याचे आता आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊया. त्यासाठी तो छोटा गोळा बनवून घ्यायचा आहे आधी आणि तो थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, सो that वडे ना कुरकुरीत होतात जास्त आणि कच्चे राहत नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत.
ह्याच पद्धतीने मी बाकीचे वडे पण तयार करून घेतले आहेत.
आता इथे तेल गरम करत ठेवलं आहे आपण. आपल्याला मध्यम आचेवर कडक तेल झालं की वडे तळायला त्यामध्ये टाकायचे आहे. तेल एकदम कडक तापलं पाहिजे, नाहीतर आपले वडे तेलकट होऊ शकतात.
वड्याचं मिश्रण अशा प्रकारे टाकून तेलाचं टेम्परेचर चेक करायचं आहे. हे टाकल्या टाकल्यावरती आलं म्हणजे आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे. सो आता वडे सोडायचे आहे तेलामध्ये तळायला आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आलटून पलटून दोन्ही बाजूनी आपल्याला खरपूस असे लालसर येईपर्यंत रंग वडे तळायचे आहेत. त्यानंतर वड्यांना लालसर रंग आला की काढायचे आहेत आपल्याला हे. मी इथे टिश्यू पेपरवर वडे काढून घेते. आता मी तुम्हाला एअर फ्रायरमध्ये पण वडे बनवून दाखवते. त्यासाठी हे वडे मी एअर फ्रायरच्या बास्केटमध्ये ठेवले आहेत आणि त्याच्या टॉपवरती मी थोडंसं ऑइल लावून घेते. आता हे 180 डिग्रीला 20 मिनिट्ससाठी मी फ्राय करायला ठेवून दिलं आहे ह्याच्यामध्ये.
तर आपले वडे एअर फ्रायरमध्ये फ्राय होत आहेत, तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट करून घेऊ आमटीसाठी.
तर आता आमटीसाठी मी इथे हा पॅन घेतला आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल ॲड करून मिरचीची फोडणी दिली आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून कूट ॲड करून 2 मिनटं रोस्ट करून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि आता ह्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपल्या आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण हे वडे थोडे पलटून घेऊया दुसऱ्या बाजूने, सो that दोन्ही बाजूनी ते व्यवस्थित कुरकुरीत फ्राय होतील. आणि परत एअर फ्रायरमध्ये ठेवून द्यायचे आहेत फ्राय होण्यासाठी. आता इकडे तोपर्यंत आपल्या आमटीला उकळी येऊन ती शिजली आहे. तो गॅस बंद करून घेते मी. तोपर्यंत आपले एअर फ्रायरमधले वडे पण तयार झाले, तर इथे काढून घेतले आहेत मी. हा तळलेला वडा आहे. हा बघा वरून किती कुरकुरीत खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा वडा बनला आहे आपला. आणि हा एअर फ्रायरमधला वडा आहे. तर हाही बघा किती मस्त टेक्स्चर आहे याचं, कुरकुरीत झाला आहे अगदी. आता हे साबुदाणे वडे तुम्ही गोड दही, खोबऱ्याची चटणी आणि शेंगदाण्याची आमटी ह्याच्याबरोबर सर्व करू शकता. अशा प्रकारे with oil or without oil तुम्ही हे वडे बनवून तुमचा उपवास साजरा करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.